शहराचं नाव बीड शहर नसून आमच्या बीड शहराचं नाव होतं चंपावती नगर, तर आमच्या शहराचंही नाव चंपावती नगर होण्यात यावं अशी एक मागणी मी या माध्यमामधनं, एक कडवा हिंदू या माध्यमामधनं मी या ठिकाणी आलेल्या मान्यवर जे आहेत ते आमचे एकदम सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्या माध्यमामधनं मी करणार आहे. आणि किमान जे हिंदू बांधव जागे आहेत, ज्यांना झोपा आलेल्या नाहीत, असे हिंदू बांधव या कार्यक्रमाला येतील अशीच या लाईव्हच्या माध्यमामधनं मी एक अपेक्षा करत आहे. कारण जर मी तुम्हाला दाखवलं, आता मी मोबाईलच्या समोर उभा आहे, परंतु जर आमच्या बंधूने समोरून दाखवलं तर अनेक हिंदू बांधव या ठिकाणी परिश्रम करत आहेत. खुर्च्या लावण्याचा परिश्रम असेल, स्टेजची सजावट असेल किंवा या सर्व गोष्टी असतील, या सर्व गोष्टी करण्याचं काम करत आहेत. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, आम्ही ज्या काही खुर्च्या तुमच्यासाठी टाकलेल्या आहे खुर्च्यावरती येऊन बसायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे असा अर्थ याचा होत नाही की बाबा नुसती फक्त शोभा वाढवायची आहे, कारण आपल्यासाठी झटणारे राणेसाहेब असतील, आपल्यासाठी झटणारे पडळकर साहेब असतील, आपल्यासाठी झटणारे पक्षाला जुगारून झटणारे जगताप साहेब असतील आणि या सगळ्यांना आशीर्वाद देणारे मिलिंद भाऊ एकबोटे असतील किंवा त्याचबरोबर संग्राम बापू भंडारे असतील, यांना आपण प्रत्येक ठिकाणी आपण उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहकार्य करणं गरजेचं आहे. एवढंच या लाईव्हच्या माध्यमामधून मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.